नमस्कार शेतकरी बांधवांना, सर्व शेतकरी बांधवांसाठी बैलपोळ्याच्या शुभ मुहूर्तावर खूप मोठी आनंदाची बातमी आता मी घेऊन आलेलो शेतकरी बांधवांना तुमच्या सर्वांसाठी. तर खूप आनंदाची सर्वांसाठी गुड न्यूज राज्य शासनाच्या माध्यमातून समोर आलेली आहे. नेमकं सविस्तर व्हिडिओवरील माहिती काय ती नेमकं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती मात्र नवीन आले असेल तर चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा पुढील असल्याचं माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी. तर शेतकरी बांधवांनो, जसं की 24 जुलै 2024 रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून एक GR निर्गमित करण्यात आला होता की कापूस आणि सोयाबीन अनुदानाबाबत, म्हणजेच की तुम्हाला माहिती असेल की खरीप हंगाम 2023 मधील किंवा रब्बी हंगाम 2023-24 मध्ये शेतकऱ्यांच्या शेतीमालाला योग्य तो भाव न मिळाल्यामुळे त्यांना आर्थिक सहाय्य म्हणून अर्थसहाय्य देण्याकरता जे की कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी शासनाने जे की 5,000 रुपये अनुदान देण्याचं जे ठरवलं होतं, ज्याच्यामध्ये तुम्ही सर्वे केला होता त्याच्यामध्ये काही नियम अटी आणि निकष लावण्यात आले होते सुरुवातीला फॉर्म भरता वेळेस की ज्या शेतकऱ्यांनी आपल्या पिकाची जी की ई पीक पाहणी केलेली आहे अशाच शेतकऱ्यांना ते कापूस आणि सोयाबीनचं अनुदान भेटणार होतं. हेक्टरी 5,000 रुपये म्हणजेच की 2 हेक्टर मर्यादेपर्यंत ते अनुदान भेटणार होतं. परंतु शेतकरी बांधवांना तुम्हाला सांगू शकतो की बीड परळी वैजनाथ येथे झालेल्या एका कृषी प्रदर्शन सोहळ्यामध्ये ती अट देखील रद्द करण्यात आली होती. कारण की बऱ्याच काही शेतकऱ्यांचं म्हणणं पडलं होतं की आमच्याकडे अँड्रॉइड मोबाईल नाही किंवा असले तरी आम्हाला ते ऑपरेट केलं जात नाही, चालवता जात नाही, त्याच्यामुळे आम्ही ई पीक पाहणी टायमावरती न करू शकलो, आमच्याकडे तारीख शिल्लक उरली नाही. तर या काही तांत्रिक अडचणीमुळे किंवा काही कारणामुळे आमच्याकडून ई पीक पाहणी झाली नाही. तर यालाच अनुसरून राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde यांच्या माध्यमातून ही देखील अट रद्द करण्यात आली होती. आता फक्त ती अट एकच होती जी की आपला पीक पेरा जे की म्हणजे ज्या शेतकऱ्याने आपण म्हणजे की खरीप हंगाम 2023 मध्ये आपला पिकाचा पीक पेरा नोंद केलेला आहे, म्हणजेच कापूस आणि सोयाबीन पिकाचा, अशाच शेतकऱ्यांना ते कापूस आणि सोयाबीन अनुदान भेटणार होतं. तर शेतकरी बांधवांना तुम्हाला सांगू शकतो की सर्वच शेतकऱ्यांचा पीक पेरा नोंद झालेला असतो. कसा तुम्हाला झालेला असतो, कारण की आता तर 1 रुपयामध्ये फुकट पीक विमा जे की राज्य शासनाने ही योजना 2023 पासून चालू केली. तर ज्यावेळेस तुम्ही तुमचा पीक विमा भरता त्यावेळेस तुम्ही आपला कापूस आणि सोयाबीनचा तिथं अनुदानाचं म्हणजे त्या पिकाचं जे की तिथे नोंद केली असती, तर ज्या शेतकऱ्याने पीक विमा काढलेला होता अशा शेतकऱ्यांचा पीक पेरा तिथे नोंद झाले. आता त्या सर्व शेतकरी बांधवांसाठी ज्यांचे फॉर्म अप्रुव्हल झाले त्या सर्व शेतकरी बांधवांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून खूप अत्यंत आनंदाची बातमी समोर येत आहे. तर त्यांना लवकरातच त्यांच्या अकाउंटमध्ये 10,000 रुपये येणार आहे. कधी येणार आहे ते पण सांगतो. म्हणजेच की कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे बैल पोळ्याच्या शुभ मुहूर्तावरती येईल असं मी सांगू शकतो शेतकरी म्हणून, राज्य शासनाचं नाही, परंतु त्यांनी तारीख दिलेली आहे शेतकरी म्हणून तारीख पण सांगतो. तर त्यांनी तारीख दिलेली आहे 2 ते 5 सप्टेंबर दरम्यान तुमच्या अकाउंटवरती कापूस आणि सोयाबीन अनुदान पिकाचे जे की अनुदान जे की वाटप तुमच्या अकाउंटवरती येणार आहे. परंतु बरेच काही शेतकरी बांधवांना त्याचे प्रश्न पडले की आम्हाला भेटणार की नाही भेटणार, कारण की सोशल मीडियाच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून असे की अफवा पसरण्यात आले किंवा बातम्या व्हायरल झाल्या की ज्या शेतकऱ्यांनी आपली eKYC कापूस आणि सोयाबीन पिकाच्या अनुदानाची केली आहे त्याच शेतकऱ्यांना ते अनुदान भेटणार आहे, नसतं त्यांना भेटणार नाही. तर या संदर्भात थोडक्यात माहिती सांगतो, याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच एक समाधान भेटेल शेतकरी बांधवांनो. तर तुम्हाला सांगू शकतो की असं काहीच अट नाही, आता सांगून देतो, परंतु व्हिडिओ मात्र नक्कीच शेवटपर्यंत पहा. काही कामे तुम्हाला करावं लागणार आहे, नसतात ते पैसे अद्यापही भेटणार नाही, काय त्याने काम आहे. तर तुम्हाला सांगू शकतो शेतकरी बांधवांनो, तुम्ही ज्यावेळेस तुमच्या कापूस आणि सोयाबीन पिकाचं जे एक अनुदानाचा फॉर्म भरला होता त्याच्यामध्ये तुमच्या कृषी सहाय्यकाकडे तुम्ही ते तुमचा फॉर्म देण्यात आला होता, त्याच्यामध्ये तुमचा कापूस आणि सोयाबीनचा पीक पेरा तिथे नोंद झाला होता. परंतु आता तुम्हाला सांगतो की eKYCचं काय आहे, तर eKYC ज्या शेतकऱ्यांची eKYC शेतकरी मित्रांनो PM किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची अप्रुव्हल आहे, ॲक्टिव्ह आहे, मात्र त्याच शेतकऱ्यांना ते पैसे येणार आहे. कशामुळं की ते अनुदान जे की DBTच्या माध्यमातून येणार शेतकरी बांधवांनो, थेट तुमच्या बँक अकाउंटवरती येणार नाही, फक्त म्हणजेच की DBTच्या माध्यमातून आधारच्या माध्यमातून येणार आहे. ज्या शेतकऱ्यांची आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे, तुम्हाला सांगू शकतो ज्या शेतकऱ्यांची आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे त्यांनाच भेटणार नाही. तर मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीच्या पैशासारखे जसे की त्यांना झालं, ज्यांची आधार सीडिंग ॲक्टिव्ह नव्हती, डिसेबल झाली होती, अनॲक्टिव्ह झाली होती, आधार कार्ड लिंक आउट झाले होतं, अनलिंक झालं होतं, त्यांना ते अद्यापही पैसे भेटले नाही किंवा आता भेटेल तर ते पुढच्या महिन्यात भेटेल, पुढच्या हप्त्यांबरोबर भेटेल. अशा काही प्रॉब्लेममुळे तुमचं पण ते पैसे होल्डिंगला पडू शकतात. तर त्याच्याकरता तुम्हाला तुमची eKYCची जी की बँक सीडिंग म्हणजे सॉरी मित्रांनो बँकेशी संलग्न आधार सीडिंग असते ती, तर ते CSC सेंटरला जाऊन किंवा तुम्ही तुमच्या मोबाईलवरती urd.myaadhaar.com या वेबसाईटवरती जाऊन तुमचा आधार कार्ड तिथं टाकून OTP घेऊन लॉग इन करून तुमचे आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे की बँकेशी संलग्न आहे की नाही, तुमचा आधार कार्ड बँकेशी लिंक आहे की नाही ते चेक करून बघा. नसता तुम्हाला त्याचा पैसे भेटणार नाही शेतकरी बांधवांनो, कारण की हे पैसे जे येणार आहे हे DBTच्या माध्यमातून डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफरच्या माध्यमातून थेट म्हणजे आधारनं तुमच्या आधार संलग्न खात्याशी ते पैसे जमा होणार आहे. आता किती तारखेपासून किती तारखे हे तर तुम्हाला मी पहिलं सांगितलं, तर 2 सप्टेंबरपासून ते 5 सप्टेंबर दरम्यान तुमच्या अकाउंटमध्ये हे पैसे येणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही ते फॉर्म अप्रुव्हल झाले नाही त्यांना पुढच्या काळात येईल, परंतु ज्यांचे फॉर्म ऑलरेडी अप्रुव्हल झालेले त्यांच्याकरता ही खूप मोठी आनंदाची बातमी राज्य शासनाच्या माध्यमातून समोर आली शेतकरी बांधवांनो, कारण की त्यांनी हा खूप मोठा निर्णय घेतलेला आहे की आता तुमच्याकरता म्हणजेच की त्याचे निधी पण उपलब्ध झाले, जसं की आपण मागील काही काळामध्ये पण सांगितलं होतं. तर ज्या शेतकऱ्यांचे फॉर्म अप्रुव्हल झाले त्यांना हेक्टरी जे की 5,000 रुपये 2 हेक्टर मर्यादेपर्यंत 10,000 रुपये थेट DBT तुमच्या अकाउंटमध्ये 5 सप्टेंबरपर्यंत येऊन अद्याप मला तरी वाटतं बऱ्याच काही जिल्ह्यामध्ये वाटप त्याची सुरुवात पण झाली, परंतु फिक्स मी सांगणार नाही, कारण की काही तालुके काही महसूल मंडळातच ते वाटप झाले सुरू झाले, नाहीतर परत बरेच काही शेतकरी मित्र डबल कमेंट करतात की तुम्ही ही माहिती चुकीची सांगितली. त्यांच्याकरता सांगू शकतो की आपलं मुळीच उद्देश नसतं चुकीची माहिती सांगायचं. आता थंबनेलला हेडिंग थोडी देणं लागते, नसता तुम्ही पण आमच्या व्हिडिओमध्ये येऊ शकत नाही, परंतु व्हिडिओमधली माहिती जी असते ती जेन्युइन असते, रिअल असते शेतकरी बांधवांनो, कोणते फेक याच्यात सांगण्याचं उद्देश नसतं. आणि एक व्हिडिओ बार बार अपलोड करण्याचं एकच कारण असतं की तुम्ही एकदा तो व्हिडिओ पाहिला तर नवीन ऑडियन्सपर्यंत तो व्हिडिओ जाऊन पोहोचत नाही, कारण की आपल्या चॅनलचे एवढे मोठे सबस्क्रायबर नाही मिलियनमध्ये, लाखामध्ये, की ते एकाच व्हिडिओमध्ये तिथं त्यांच्यापर्यंत ती माहिती जाऊ शकते. म्हणून बार बार ते व्हिडिओ रिपिटेशन करावं लागते. त्याच्यातून फायदा बेनिफिट आम्हाला पण होतो आणि शेतकऱ्यांना नक्कीच लाभ होतो. तर शेतकरी बांधवांनो, कापूस आणि सोयाबीन पिकासाठी अनुदानासाठी हेच महत्त्वपूर्ण अपडेट होतं जे मी तुम्हाला सांगण्याचं काम केलं. व्हिडिओमध्ये माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा आणि पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.